नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla Tar magची माहिती. तर चला सुरुवात करूया. प्रतापराव सायलीला म्हणतात, सायली तू जसं जसं बोलले ना तसंच होणार. हे एक वाईट स्वप्नच ठरणार आहे आणि मधुभाऊ बरे होतील आणि मधुभाऊ कधी बरे होतील ना ते आपल्याला कळणार सुद्धा नाही. तर मग मंडळी आता सायली आता बाकड्यावर बसून लय रडायला लागते. मग मंडळी आता अचानक आता सायलीला आठवतं की महिपतच्या माणसानी सुभेदारांच्या घरात दगड मारून अर्जुनला धमकी दिलेली. मग मंडळी मग आता सायली म्हणते, तो महिपत किती नीच माणूस आहे. तिच्या मुलीने खून केला आणि मग तिला शिक्षा झाली. मग त्याच्यामुळे तो आपल्याला त्रास देतोय, घरावर दगडफेक करतोय, धमक्या पण देतोय. आणि आता हे त्याने तर डायरेक्ट आता मधुभाऊंवर हल्लाच करून टाकला. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, सायली तू काळजी नको करू, मधुभाऊंचा खून कोण केला ना हे पण लवकरात लवकरच कळेल, कारण की आता पोलीस आता इन्व्हेस्टिगेशन करत आहे. मग मंडळी मग आता सायली म्हणते की त्यांना त्यांचं कर्तव्य करू द्या, आता मी माझं कर्तव्य करेल. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो म्हणजे? मग मंडळी आता सायली आता काही न बोलता आता ती निघून जाते. मग आता हे दोघे जण त्याला आवाज देतात, सायली सायली, पण सायली ऐकतच नाही आणि मग ती निघून जाते. मग मंडळी आता हे प्रतापराव म्हणतात, अरे अर्जुन बघ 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 ती कुठे जाते, तिचा काय भरोसा नाही, तू जा तिच्या मागे मागे. आणि मग मंडळी आता अर्जुन पण आता सायलीच्या मागे मागे आलेला आहे. आणि मंडळी तुम्ही आता इकडेच बघा, हा आणि मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता महिपत आता दारू पित आहे. आणि मग मंडळी आता दारू पित पित बोलतो, नागराज शेटने एक खूप भारी काम केलेले, त्यांना तर लय मोठं गिफ्ट द्यावं असं वाटतंय मला. आणि मग मंडळी आता असं म्हणत असतो, नागराज शेठ जिंदाबाद, नागराज शेटनी लय भारी काम केले ये. आता मंडळी आता असं बोलून आता तो म्हणजे आता तो एकट्यातच हसत असतो. आणि मग मंडळी आता तो त्या ग्लासात आता त्या बॉटलनी आता ते दारू टाकत असतो त्या ग्लासात. मग मंडळी मग आता ते दारू टाकताना आता त्याला समोरच एकाची सावली दिसली आहे. आणि मग मंडळी जेव्हा ती व्यक्ती पुढे पुढे येते तेव्हा मग त्याला कळतं ही तर कोण नसून ही तर सायली आहे. आणि मग मंडळी आता तो महिपत त्याच्या हातातली आता ती दारूची बॉटल आणि तो दारू का आणि मंडळी आता तो त्याच्यातली हातातली आता तो दारूची बॉटल आणि ती दारूची ती ग्लास आता तो त्या टेबलावर ठेवतो. आणि मग आता तो म्हणतो, सायली वहिनी. आणि मग आता तो त्याच्या असे डोळे असे नीट पुसतो आणि मग तो म्हणतो तिच्याकडे बघून, सायली वहिनी अहो तुम्ही इकडं, ते पण या टायमाला आणि माझ्या घरात, नाही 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 शक्यच नाही. मग मंडळी आता तो स्वतःलाच म्हणत असतो, महिपतराव अहो तुम्हाला दारू जास्त झाली. आणि मग मंडळी तेवढ्यात आता सायलीच्या पाठून आता अर्जुन येतो आणि मग आता अर्जुन आता सायलीच्या बरोबर येऊन उभा राहतो. तेव्हा मग आता महिपत बघून म्हणतो, अर्जुन सुभेदार साहेब.
अहो अर्जुन सुभेदार, तुम्ही पण आले म्हणजे तुम्ही दोघं खरंच आलेत काय? अरे बापरे. आणि मग मंडळी आता असं बोलून आता तो त्या ग्लासातली आता ती पूर्ण दारू पितो आणि मग आता यांच्या समोर येतो. मग आता तो महिपत म्हणतो, अहो अर्जुन सुभेदार साहेब, असं काय करता तुम्ही? यायच्या पहिला फोन करावा लागतो, फोन करायचा ना मला. हा मग तो तुम्ही फोन का नाही केला? अहो काहीतरी विचित्र झालं ना सगळं. म्हणजे बाई माणसाच्या समोर मी व्यसन नाही करत, मी एकदम सभ्य माणूस आहे बघा. मग मंडळी आता तो हात जोडतो आणि मग तो म्हणतो, वहिनी तुम्हाला दारू दिसली ना समजून जा. अहो बसा ना, बसा तुम्ही, इकडे या, इकडे या, बेडवर बसा तुम्ही, या. अहो आणि तुम्ही काय घेणार? ज्यूस घेणार, नारळ पाणी घेणार, काय घेणार सांगा. मग मंडळी आता सायली आता म्हणते, तुझी नशा उतरली असेल ना मग सांग महिपत, कारण मी आता जे बोलणार आहे ना त्याच्याने तुझी फक्त नशा नाही शुद्ध पण जाणार आहे. आणि मग मंडळी आता महिपत म्हणतो, डायरेक्ट अरे तू रे. मग आता सायली म्हणते, अरे आव जाव करावा अशी तुझी लायकीच नाही रे महिपत. अरे गटारांच्या किड्याच्या पेक्षा पण खालच्या दर्जाचा आहेस तू बघ. आणि आता तू त्यांच्यासारखीच वळवळ करायला लागलायस का? आमचं सुख तुला बघवत नाहीये का? विष घालवायला निघालायस तू त्याच्यात. मग मंडळी पहिलं तर महिपत आता बघतच राहतो सायलीकडे. मग आता तो म्हणतो, अहो वहिनी काय तुम्ही तोंडाला येईल ते बोलतायत. अहो तुम्हाला पण तुमच्या नवऱ्यासारखी सवय लागली काय, खोटी नाटक आरोप करायची. मग आता सायली म्हणते की अरे तू काय काय केलेस ना महिपत, त्याचं तर मी काहीच वाचणार विचणार नाहीये, कारण तुझे गुन्हे ना खूप मोठे आहे. आणि आता तुझी हिंमत एवढी वाढली की तू माझ्या मधुभाऊंवर हल्ला केलास. मग मंडळी आता हे ऐकून आता हा महिपत आता लय ऍक्टिंग करायला लागतो. आता तो म्हणतो, अरे बापरे, मधुभाऊंवर हल्ला झाला? अहो कधी झाला आणि कोणी केला? हाय मधुभाऊ का गेले? अहो नाही म्हणजे अंतविद्ये झाला का होणार आहे? नाही म्हणजे मी दर्शन घेतले असते ना त्यांचे. मग मंडळी मग आता सायलीमध्ये की तुझ्या दुर्दैवाने ते तर जिवंतच आहे अजून. मग मंडळी आता हा महिपत तर आता आतून आता लय शॉक झालेला आहे, पण आता तो दाखवत नाही की तो शॉक झालेला आहे. मग आता सायली म्हणती, ते कोमात आहे, पण होतीलच लवकरात लवकर बरे ना. मग मंडळी आता ही सायली आता त्या महिपतकडे बोट दाखवून म्हणते, पण लक्षात ठेव महिपत, तू इथून पुढे माझ्या परिवाराच्या वाटेला गेलास ना तर तो तुझ्या स्वातंत्र्याचा शेवटचा दिवस ठरेल. तू आयुष्यभर नाही ना जेलमध्ये सडलास तर बघ. मग आता महिपत म्हणतो, अहो अर्जुन सुभेदार, अहो तुम्ही काय गप्प आहेत आणि बघताय ते सगळं मनोरंजन. अहो तुम्ही तरी काहीतरी सांगा तुमच्या बायकोला, काय पण बोलतायत ते मला वहिनी. तर मग आता अर्जुन म्हणतो, काही चुकीचं बोलत नाहीये माझी बायको, जर का ती चुकीचं बोलली असती ना तर मीच मग तिला थांबवलं असतं, पण आज नाही. मग आता ही सायली म्हणते की मधुभाऊ तुझ्यामुळेच कोमात गेलेत रे महिपत. अरे नवीन आयुष्य सुरुवात करणार होते ते, पण तू पण तू त्यांच्यापासून ते हिरवून घेतलंस. अजून किती जणांची तू तळतळाट घेणार आहेस रे? अरे तुझी मुलगी शिक्षा भोगते ते पुरेसे नाहीये का? तर मग मंडळी मग आता महिपत म्हणतो, ए माझ्या पुरीचं नाव घेतलं ना तर मग तुझं आता मग तेवढ्यात आता मंडळी अर्जुनने आता या महिपतचा गळा पकडून त्याला पाठी घेतलं. मग आता अर्जुन म्हणतो, माझ्या बायकोला हात लावायचा नाहीस महिपत. आणि मग असं बोलून आता तो त्या महिपतला धक्का देतो. मग मंडळी आता महिपत आता परत या अर्जुन आणि सायली जवळ येतो आणि मग तो म्हणतो, अर्जुन सुभेदार, हे तुम्हाला लय महागात पडणार आहे बघा, लय महागात पडणार. माझ्या घरात येऊन तुम्ही माझी कॉलर म्हणजे माझ्या घरात येऊन तुम्ही माझी कॉलर धरली, तुझी बायको मला किडा बोलली, आता तर तुला हे सगळं लय महागात पडणार आहे. माझ्या लेकराचं आयुष्य पेटवून दिलं तुम्ही आणि माझ्याच घरात येऊन मला लढताय तुम्ही. जिवंत राहायचे ना अर्जुन सुभेदार, असं आता मंडळी आता महिपत म्हणतो. आणि मग आता सायली आता हे ऐकून आता अर्जुनच्या पुढे येते आणि मग आता ती महिपतच्या समोर असते आणि मग आता ती म्हणते महिपतला, यांच्यापर्यंत पोहोचण्याआधी तुला माझा सामना करावा लागेल महिपत शिकरे, आणि जर तू शहाणा असशील ना तर मग तू दोन पावलं जरासे मागे होशील. तुझी मुलगी तिच्या कर्माचे फळ भोगतीये, कळालं का? आणि या सगळ्याला जबाबदार फक्त तू आणि तुझी मुलगीच आहे. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी फक्त न्याय केलाय, पण जर त्यांच्या वाटेला कोणी गेलं ना तर त्याची बायको सुद्धा त्याच्या पुढे ढारपणे उभा राहील. आणि हे महिपत, तुला मी शेवटच सांगते, माझ्या नवऱ्यावर जर तुझी सावली सुद्धा पडली ना तर मग मी तुला फक्त जेलमध्येच नाही सडवणार, माझ्या हाताने तुझा जीव घेईल. आणि मग मंडळी आता अर्जुन आता सायलीच्या असा खांद्यावर असा हात ठेवून म्हणतो, बास आता, बास झालं. तर मग मंडळी आता सायली आता जराशी शुद्धीत येते. मग तिला कळतं की आपण जरासं जास्तच बोलतोय. मग मंडळी आता तिला लय राग येतो आणि मग ती निघून जाते. आणि मग आता अर्जुन पण आता त्याच्याकडे रागात बघून बघून तो पण आता निघून जातो. आणि मग आता मंडळी बघा, आता या महिपतचा आता संताप झालेला आहे. आणि आता मंडळी बघा, तर अर्जुन आता गाडी चालवत आहे आणि सायली त्याच्या बाजूला बसलेली आहे. आणि मग मंडळी आता ती आता डोळे बंद करते, कारण की मंडळी तिला खूप काय काय आठवत असतं मधुभाऊंबद्दल आणि तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. आणि मग मंडळी तुम्ही इकडेच बघा आता महिपत, आणि मग मंडळी आता तुम्ही बघा, आता अर्जुननी चहाच्या दुकानाच्या समोर त्याची गाडी पार्क केलेली आहे. आणि मग मंडळी आता तो त्या चहाच्या दुकानात जातो आणि मग आता तो कॉफी आणि एक कप कॉफी आणि एक कप चहा घेतो. आणि मग मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता सायलीला आता लय खूप म्हणजे आता खूप खूप तिला आठवत असतं की मधुभाऊ जेव्हा जेलमधून बाहेर आलेले तेव्हा अर्जुनने वात्सल्य आश्रमाचा बोर्ड म्हणजे वात्सल्य आश्रमाला लावलेला आणि मधुभाऊ हे सगळं बघून लय जास्त खुश होते. आणि मग मंडळी आता तुम्ही बघा, अर्जुनने आता चहा आणि कॉफी म्हणजे गाडीत आता आणलेली आहे. आणि मग मंडळी आता अर्जुन आता चहाचा कप आता सायलीला देऊन म्हणतो, स्पेशल चहा अद्रकवाली. मग आता सायली म्हणते, नको, मला काहीच खावंसं नाही वाटत आहे.
मग मंडळी आता अर्जुन म्हणतो, अगं असं काय करतेस, घे घे पकड चहा पकड. आणि मग मंडळी आता सायली आता तो चहाचा कप हातात पण घेते आणि ती पिणार पण असते. मग आता तेवढंच आता ती म्हणते, नाही माझ्या घशाखाली काहीच नाही उतरणार, असं बोलून आता ती तो चहाचा कप आता त्याच्यावर ठेवते, म्हणजे त्या गाडीच्या डिक्कीवर ठेवते. आणि मग आता अर्जुन पण आता त्याच्या कॉफीचा कप आता तिकडेच ठेवतो. आणि मग मंडळी आता सायली आता रडत रडत आता ती बाहेर निघून गेलेली आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही बघा, आता नागराजला आता महिपतचा फोन आलेला आहे. आणि मग आता नागराज आता फोन उचलून म्हणतो, काय रे महिपत, तू कशाला सारखा अरे तू सारखा सारखा का फोन करतो आणि कशासाठी करतोय? अरे ते काय ना, माझी बायको आहे घरात. तर मग मंडळी आता हा महिपत आता जोरात ओरडून म्हणतो, तुमची बायको घरात नसताना मग मी तुम्हाला कॉल करायचा, असं माझं काही लपड आहे का तुमच्यासोबत नागराज शेठ? आत्ताच माझं एकदा डोकं खराब झालेलं आणि तुम्ही अजून नका करू, मी पहिलं सांगतो तुम्हाला नागराज शेठ. आणि मग आता नागराज शांतपणे म्हणतो, अरे काय झालंय काय महिपत, सांग मला. मग आता महिपत म्हणतो, तो अर्जुन सोबत आला आणि त्याची बायको आलेली घरात आणि ती पोरगी तिला एक फूक मारली तर ती उडून जाईल आणि ती मला धमक्या द्यायला लागलेली तिकडे. ती मला म्हणती की जर माझ्या घरातल्या माणसाला काय झालं तर मग ती माझा गळा पकडेल. मग आता नागराज म्हणतो, अरे पण एवढी का चिडली होती ती रे? तिला तिला म्हणजे मधुभाऊंच्या मर्डर विषय काही कळलं नाही ना महिपत? मग आता महिपत म्हणतो, अहो कसला मर्डर, अहो तुमची हाफ मर्डर करण्याची पण लायकी नाही नागराज शेठ. अहो नागराज शेठ, तो मधुभाऊ जिवंत आहे, जिवंत, कोमात गेलाय तो कोमात. तो जर तिकडे उठला तर मग इकडे आपली 113% तिरगी उगणार, हे तुम्ही लक्षात ठेवा. मग मंडळी आता नागराज म्हणतो, अरे काय म्हणतोस तू महिपत, असं कसं काय होणार? अरे ते मी त्याला उडवलं होतं. आणि मग मंडळी आता नेमकं आता हे सगळं त्या सुमनताईंनी ऐकलेलं आहे. आणि मग आता ती म्हणते, उडवलं? अहो तुम्ही काय बोलताय? आणि मग मंडळी आता तुम्ही इकडे बघा, आता म्हणजे आता सायलीला बघून आता अर्जुन पण आता गाडीच्या बाहेर आलेला आहे. आणि मग मंडळी आता तुम्ही बघा, अर्जुन आता जसं सायलीच्या जवळ जातो तसं आता सायली रडत रडत अर्जुनच्या गळ्यात पडते. मग मंडळी मग आता अर्जुन आता सायलीला म्हणतो, रडून घ्या मी सायली, रडून घ्या, मगच तुम्हाला चांगला वाटेल. मग मंडळी आता अर्जुन आता सायलीच्या आता डोळ्यातले आता अश्रू पुसतो आणि मग आता तो नको नको रडू असा आता तो तिला इशारा करतो. आणि मग आता मंडळी आता अर्जुन आता सायलीला आता चहाच्या टपरीत आता तो म्हणजे आणतो सायलीला अर्जुन. आणि मग तिला तिकडे बाकड्या असतात, तिला तिच्यावर बसवतो. आणि मग आता तो त्याच्या गाडीतून आता ते चहाचे जे कप असतात, चहा आणि कॉफीचे जे कप असतात तो आता ते आणतो. आणि मग आता चहाचा कप सायलीला देतो. आणि मग मंडळी लय फोर्स केल्यानंतर आता सायली आता तो चहाचा कप घेते आणि मग ती चहा पिते. आता मंडळी तुम्ही इकडेच बघा.
आता ही सुमनताई म्हणते, अहो हे तुम्ही काय बोलतायत, उडवलं म्हणजे? उडवलं म्हणजे तुम्ही कोणाला तरी मारलं ना? मग मंडळी आता नागराज आता रागात येतो आणि मग तो म्हणतो, अरे किती बडबड करतेस का तू सुमन, गप्प बस जरा आणि मला काहीतरी सुचू दे. तर मग आता सुमन म्हणते, अहो खरं बोलायला काही सुचायला कसायला लागतं, म्हणजे तुम्ही माझ्याशी काही खोटं बोलणार आहात का? मग मंडळी आता नागराज म्हणतो, अगं ते मित्राच्याबद्दल बोलतो तो, उडवलं बिडवलं ते. मग आता ही सुमन म्हणते, म्हणजे तुम्ही तुमच्या मित्राला मारलं? तर मग आता नागराज म्हणतो, अगं ए सुमन काय पण काय बडबडतेस, आम्ही मित्र एकत्र मिळून पार्टी करणार होतो, त्याची फ्रेंड लिस्ट आहे का नाही? अगं ते माझ्याकडे सगळं काम होतं ना, तर मग एक जण बोलला की मला ते नाही जमणार यायला, तर मग मी त्याला आपल्या फ्रेंड लिस्ट म्हणजे मग मी त्याला आपल्या म्हणजे फ्रेंड लिस्टमधून काढून टाकलं. कळालं का तुला सुमन? मग मंडळी आता नागराज म्हणतो, हा मग दुसऱ्याचा मला कॉल आला सुमन, हा मग तो मला म्हटला नाही रे नागराज तो येणार आहे. त्याच्यामुळेच मग मी बोललो की मी माझ्या मित्राला म्हणजे मी माझ्या मित्रांना फ्रेंड लिस्टमधून उडवून टाकलं. मग मंडळी आता ही सुमन ताई म्हणते, अरे देवा असं आहे काय, मी वेडी काहीतरी भलतंच समजले बघा. तेच मी म्हटले आत्तापासून तुम्ही कोणावर हातच नाही उचलला तर मग तुम्ही कोणाला मारून कसं टाकणार? नाही ते सगळं मधुभाऊंचं पण झालं ना, त्यामुळे मग जरा मला झाला डाऊट. हा पण अरे देवा सॉरी, अरे मी तर ते गॅसवर आहे ना, मी तर ते दूध ठेवलं आहे, हा मी ते बघून येते. मग मंडळी आता असं बोलून आता ती सुमन आता निघून गेलेली आहे. मग मंडळी आता नागराज विचार करतो, तो म्हातारा कोमातून उठला तर मग त्यांनी सगळं सांगून टाकलं तर मग काय होईल आमचं? अरे बापरे. आणि आणि जर त्या म्हाताऱ्याला कळलं असेल की त्याला मीच मारले मग, असं मंडळी आता तो मनातल्या मनात म्हणतो. आणि मंडळी आता तुम्ही इकडेच बघा, आता अर्जुन आता म्हणत आहे, अरे वा गुड कॉफी आहे. तसं सायली आता तुला आहे ना जास्त एनर्जी येईल. अगं नाही म्हणजे परत महिपतच्या घरी जाऊन चार शब्द त्याला सुनावता येईल ना तुला. अगं तसं सायली मी तुझा म्हणजे अगं म्हणजे मी सायली 2.0 कधीच बघितला नव्हता. अगं तू त्या महिपतचा चेहरा बघितलास का? घाबरला होता तो महिपत. आणि खरं सांगू तर मी पण घाबरलो. नाही जर आपण जर बेडरूममध्ये असलो आणि जर तू जर म्हणालीस आणि जर तुझी सावली माझ्यावर पडली तर मी तुझा जीव घेईल, मग मी काय करायचं? मग मंडळी मग आता अर्जुन हसतो आणि मग आता तो म्हणतो, जोक सपाट सायली, अगं मला दरवेळेला तुझे नवीन नवीन रूप दिसतात. महिपतच्या म्हणजे त्या महिपतच्या धमकीवर म्हणजे घाबरणारी आणि मग तीच मला तिच्या पदराने बांधून वाचवणारी सायली, आणि आज त्याच महिपतला स्वतःच्या नवऱ्यासाठी चॅलेंज देणारी सायली. म्हणजे हे रूप तुमचं खूप फॅन्टॅस्टिक होतं मिस सायली. अहो तुम्ही त्या महिपतचा चेहरा बघितला का, कसा एकदम गप्प बसलेला. मग मंडळी मग आता सायली म्हणते, मधुभाऊसाठी आणि तुमच्यासाठी मी कोणाचा पण सामना करू शकते, कोणालाच मी तुमच्या आजूबाजूला फिरू देणार नाही. मग हा महिपत कोण? मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, सायली अगं तू मधुभाऊंचं एकदम टेन्शन घेऊ नकोस. मधुभाऊंसाठी डॅड म्हणजे मधुभाऊंसाठी डॅड म्हणजे त्या डॉक्टरांशी बोलत आहे आणि तू बघ सायली, मधुभाऊंसाठी डॅड डॉक्टरांची अख्खी टीम उभी करून टाकेल, कारण मग मधुभाऊ बरे व्हायला, त्यामुळे सायली त्यांना काहीच होणार नाही. तर मग मंडळी मग आता सायली म्हणते, पण तरी पण मला भीती वाटणारच ना मधुभाऊला काय होईल तर, तेच तर माझे बाबा आहेत ना, आणि नाही तर माझे खरे आई बाबा कुठे आहेत, कोण आहेत, जिवंत पण आहे की नाही हे सगळं मला कुठे माहिती आहे. तर मग मंडळी आता हे सगळं ऐकल्यानंतर आता अर्जुन जर आता सायलीकडे बघतच राहतो आणि मग मंडळी लगेच आता त्याला ते आठवतं की अद्वैत त्याला म्हटलेला आणखी सायलीचे आई बाबा जिवंत आहे. आणि मग मंडळी आता त्याला हे सुद्धा आठवतं की मधुभाऊ पण हे बोललेले आणखी सायलीचे आई बाबा जिवंत आहे. आणि मग मंडळी मग आता अर्जुन आता सायलीला म्हणतो, अगं तू असं काय बोलते सायली, अगं तुझे आई बाबा जिवंत. मग मंडळी आता तो इकडे असा अडकतो आणि मग तो म्हणतो की जिवंत असतीलच ना. मग आता सायली म्हणते, मला फक्त मधुभाऊ म्हणजे माझ्या जवळ असायला पाहिजे बास. मग मंडळी बघा आता हा भाग आता इथेच संपलेला आहे. तर मंडळी जर तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर प्लीज आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि मंडळी शेअर करायचं विसरू नका. धन्यवाद.